महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
नवी मुंबई प्रभाग क्रमांक चोवीस ड मधील देवनाथ म्हात्रे यांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. महिला आघाडीचा सक्रिय सहभाग व प्रचारात आघाडी. नवी मुंबई येथील नेरूळ गाव व सर्व परिसरात प्रभाग क्रमांक चोवीस ड मधील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे लोकप्रिय उमेदवार देवनाथ कृष्णा म्हात्रे यांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. जनतेची मनोभावे सेवा करणारा युवा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. महिला भगिनींचा सक्रिय सहभाग, प्रभागात बदलाची लाट येणार. यावेळी सर्व महिला भगिनी प्रचारात सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने परिवर्तनाचं वातावरण आहे.
क्रमांक चोवीस या ठिकाणी आलेलो आहोत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या चोवीस क्रमांक ड मधील उमेदवार देवनाथ म्हात्रे हे तुतारीकडून शरद पवार चंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवित आहेत, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण नाव आणि काय आपल्याला काय वाटतं?
देवनाथ म्हात्रे हा खूप कर्तबगारी माणूस आहे.
हा.
खूप काही म्हणजे खेळाचा बोला, आपल्या देव गावदेवीच्या मंदिरात बोला, म्हणजे आपल्या आजूबाजूला म्हणजे आई वडिलांची सेवा करणं, म्हणजे ते आपलं कुठं देवाला गोरगरिबांना अन्नदान ही दे, म्हणजे सगळं काही त्याने व्यवस्थित म्हणजे केलेलं आहे. अरे आपल्याला असं म्हणजे प्रभाग क्रमांक चोवीस मधून दे- देवनाथ कृष्णा म्हात्रे हा ड मधून क्रमांक तीन ह्यामधून तो प्रचंड मताने विजयी करा त्याला अशी घोषणा करते.
ड मधील क्रमांक तीन प्रचंड
देवनाथ कृष्णा म्हात्रे विजयी भव. म्हात्रे हम तुम्हारे साथ है,
म्हात्रे आगे बढ़ो, देवनाथ म्हात्रे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
धन्यवाद. या ठिकाणी वार्ड क्रमांक चोवीस मधील ड मधील क्रमांक तीन चे उमेदवार देवनाथ कृष्ण म्हात्रे या ठिकाणी आहेत. यांचंही आपण मन या मत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण काय सांगू सांगू इच्छिता?
सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार करते.
नमस्कार.
देवनाथ हा माझा मुलगा असला तरी आज खूप गरिबीतून आणि खूप याच्यामधून तो पुढे गेलेला आहे. त्याला गरिबीची सगळ्यांची जाणीव आहे. म्हणून उमेदवार हा आपला पैसा किंवा श्रीमंत घराण्यातला नसून गरिबीतला आहे आणि सगळ्यांची जाणीव ठेवणार आहे. गरिबांसाठी तो धावणार आहे. कोरोना पिरियडमध्ये ज्या कोणांना उपचार व्यवस्थित भेटत नव्हते त्या टायमिंगला त्यांनी सगळ्यांसाठी बेड तयार करून दिले, पेशंटची त्यांची व्यवस्था केली, त्यांच्या खाण्यापाण्याचं बघितलं. त्याला स्वतःही कोरोनामध्ये सगळ्यांची सेवा करता करता कोरोना पीडित तो झाला होता आणि घाबरून स्वतः बंद करून बसलेला, पण त्याच्यातून पण तो स्ट्रॉंग होऊन बाहेर आला आणि सगळ्या जनतेच्या सेवेसाठी तो उभा राहिला.
झाला आता.
त्याच्यासाठी आपला हक्काचा उमेदवार क्रमांक चोवीस मधून, विभाग क्रमांक चोवीस मधून आणि ड मधून आपला उमेदवार उभा आहे. ड मध्ये जाऊन तीन नंबरला तुतारी वाजवणारा माणूस हे बटन दाबून प्रचंड मतांनी माझ्या मुलाला किंवा तुमच्या मुलाला विजयी करा ही सगळ्यांना विनंती आहे.
देवनाथ कृष्णा म्हात्रे आगे बढ़ो.